शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की जे मागच्या 2-3 दिवसापासून म्हणजे 27 डिसेंबर ते 29 डिसेंबरच्या दरम्यान जे काही ढगाळ वातावरण निर्माण झाले होते, काही भागात पाणीसुद्धा झाला, तर त्यानंतर आता हरभरा पिकाचे व्यवस्थापन कसे करावे, म्हणजे जो काही नुकसान या ढगाळ वातावरणामुळे किंवा पाणी पडल्यामुळे आपल्या हरभरा पिकाचे झालेलं आहे, तर ती इथून पुढे आता हरभरा पिकाचे व्यवस्थापन कसे करावे त्यासाठी बनवत आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे हरभरा पीक हे फुल अवस्थेत होते, त्याच वेळेस ढगाळ वातावरण झालं आणि काही काही भागामध्ये पाणीसुद्धा पडलेलं आहे. तर ज्या भागामध्ये पाणी पडलेलं आहे तर त्या भागामध्ये फुलांची मोठ्या प्रमाणात गळ झालेली आहे आणि आता गळ झाल्यामुळे आता इथून पुढे हरभरा पीक हे काईक वाढ, हरभरा पिकाची काईक वाढ होणार आहे, म्हणजे हरभरा पीक हे निस्तेच वाढ होईल आणि फुलांची संख्याही कमी असेल. तर त्यासाठी आपण एक फवारणीचे व्यवस्थापन करणार आहोत. सोबतच अळीचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक ह्या ढगाळ वातावरणामुळे झाले आणि हरभराच्या मरमध्ये म्हणजे बुरशी जो पडली त्यामुळे मरसुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येते. तर त्यासाठी एक कॉम्बिनेशन आपण सांगणार आहे. तर त्यासाठी आपण जी काही काईक वाढ होत आहे हरभऱ्याची आणि आता जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी आपण यामध्ये सुमिटोमो कंपनीचे टाबुली, त्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल नावाचा घटक आहे, ते 5 मिली प्रति 15 लिटर पंपामुळे घ्यायचं आहे. टाबुलीमुळे मग काय होईल शेतकरी मित्रांनो की जी काही काईक वाढ आपल्या हरभरा पिकाची होते ती थांबून जाईल आणि जास्तीत जास्त फुले हरभरा पिकाला पुन्हा लागेल. यासोबतच शेतकरी मित्रांनो, जी काही बुरशीमुळे किंवा जी काही मर पावसामुळे हरभरा पिकामध्ये दिसून येत आहे, त्यासाठी आपण बायर कंपनीचे नेटिव्ह याचा 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा आपण सिंजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड याचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा यासोबत आपण बायर कंपनीचे एलियट याचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपण करू शकतो. तसेच अळीच्या नियंत्रणासाठी आपण अळीनाशकामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 5% असलेलं 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरू शकतो किंवा आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बूस्टर कंपनीचे झेनॉप याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन कीटकनाशकापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करू शकतो. या एकत्रित फवारणीमुळे फायदा असाच होईल की जी काही वाढ हरभरा पिकाची आता इथून पुढे होणार आहे ती थांबून जाईल, जास्तीत जास्त फुलधारणा दिसेल आणि जी काही मर वगैरे होत आहे ती पण थांबून जाईल आणि अळीचे सुद्धा नियंत्रण होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच शेतीविषयक अपडेट बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.